संभोगाचा वेळ किती असायला पाहिजे? नमस्कार मित्रांनो, आज आपण खूप खास विषयावर बोलणार आहोत. संभोग सुख समाधान होईपर्यंत मिळाले पाहिजे. स्त्री पुरुष संबंधात बऱ्याच गोष्टी दडल्या आहेत. प्रजनन जरी महत्त्वपूर्ण असले तरी जवानीतली सेक्स बद्दल ओढ, मानसिक शारीरिक स्तरावर शांतता, म्हातारपणात एकमेकांचा आधार अशा विविध प्रकारातून स्त्री पुरुष एकमेकांना साथ देत असतात. संभोगात किती वेळ साधून एकमेकांच्यात मिळून मिसळून राहिल्यास मन शांत प्रसन्न होईल हा प्रश्न उरतोच. स्त्री ही कधीच याबाबत तोंडातून शब्द काढत नाही. मिळेल ते सुख घेत जगत असते. मुलं झाल्यावर तर मुलांवर प्रेम करत जगत असते, पण पुरुष मात्र हमखास संभोग सुखात असंतुष्ट असतो. विविध मनोकामना रचत भराया मारत असतो. उतावीळपणा हा पुरुषात ठासून भरलेला असतो. स्वतःची इच्छा पूर्ण करण्यात तो आग्रही असतो. वीर्यपतन झाल्यावर तो एक सेकंद देखील तिला मिठीत घ्यायला तयार नसतो. पाठ वळवून तो झोपून जातो. स्त्री समागम झाल्यावर विचार करते, याच्यासाठीच याची इतकी प्रचंड ओढाताण होती का? स्त्रीकडून सर्व पर्याय उपलब्ध असतात, पण पुरुष मात्र योनीत लिंग खुपसून अत्याचार करत असतो. झटके देऊन वीर्यपात करून मोकळा होतो. स्त्री नेहमीच हळूवार शारीरिक संबंधात आग्रही असते. बराच वेळ गोड बोलणं, नंतर स्पर्श सुख नक्षिखात मोहरून जायला तिला आवडत असतं आणि सरतेशेवटी समागम अशी अपेक्षाच तिची असते. डायरेक्ट हल्ला कुठल्याच स्त्रीला आवडत नाही. प्रथम मानसिक सुखाचा विचार झाला पाहिजे. बराच वेळेपर्यंत फोर प्ले झाल्यावर योनीत काम सलील तयार होतो. त्यानंतर ती जागा पूर्णपणे शारीरिक सुखासाठी तयार होऊन कमीत कमी 10-15 मिनिटे संभोग सुखात जायला हरकत नाही. म्हणजेच 15 मिनिटे फोर प्ले आणि 15 मिनिटे समागम अशी मिळून अर्धा तास तरीही संभोगाची क्रिया चालायला हवी. बऱ्याच वेळेस एक मिनिट देखील पुरुष टिकत नाही. काही तर मिठी मारल्यावर झळतात, योनीत लिंग घातल्यावर लगेचच वीर्यपतन करतात. स्त्रीची मानसिकता संभोगाच्या बाबतीत फार वेगळीच आहे. योनीच्या वरच्या भागात जो उंचवठा आहे तेथे तिची सर्वप्रथम जाणीवेचे केंद्र आहे. त्याला जाणीव व्हायला बराच वेळ लागतो, तोपर्यंत पुरुष आडवा पडलेला असतो. स्त्री जेव्हा मिठीत घेऊन जवळ ओढायला सुरुवात करते तेव्हाच ती सेक्सच्या जवळपास आलेली असते. तरीपण तिला स्पर्श सुख देत अजून मर्दन करीत मगच समागम केल्यावर ती तृप्त होऊन आनंदात डोळे मिटून आपल्या छातीवर डोकं ठेवून शांत पडून राहते. संभोग झाल्यावर लगेचच उठायची घाई करू नये. तिला मिठीत घेऊन पडून कुरवाळीत राहावे.